अतिशय चविष्ट आणि हेल्दी असा नाश्ता आज आपण पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन अगदी स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, एक बारीक चिरलेलं गाजर घालायचं आहे आणि आता यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून यामध्ये घेतलेली आहे आणि एक शिमला मिरची ते सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता. तर इथं आपल्याला घालायचं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा वाटून, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे, गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा आणि चाट मसालासुद्धा अर्धा चमचा घालायचा आहे. आता इथं चाट मसाला असल्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमी घ्यायचं आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवत असताना आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही, तर एकदम पातळ असं बॅटर आपल्याला बनवायचं नाही, तर थोडंसं घट्टसरच बॅटर आपल्याला इथं पाहिजे. अशा पद्धतीनं इथं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये एक ब्रेडचं स्लाइस मी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं या मिश्रणामध्ये आपल्याला डीप करायचं आहे आणि वरतून आपल्याला थोडंसं हे मिश्रण असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला तेलामध्ये डीप फ्राय करायचं आहे. तर इथं पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल आपल्याला घालायचं आहे. त्यावरती आपल्याला हे ब्रेडची स्लाइस घालायची आहे आणि त्याच्यावरतून थोडंसं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. छान खालची बाजू छान भाजल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजूने आपल्याला अगदी क्रिस्पी असं हे भाजून घ्यायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे. संडेच्या दिवशी हे लहान मुलांना अगदी सकाळी सकाळीच तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता बनवून देऊ शकता. अगदी आवडीने खातात, यालासुद्धा अगदी वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये पटकन होतो. अशा पद्धतीनं दोन्हीही बाजूंनी आपल्याला एकदम क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. भाज्या खायला मुलं नाक मुरडतात, तर अशा प्रकारे जर आपण त्यांना नाश्ता बनवून दिला तर सर्व भाज्याही त्यांच्या पोटात जातात आणि आपल्यालाही समाधान वाटतं. तर अगदी कमी वेळात पटकन होणारा आणि हेल्दी असा हा नाश्ता इथं तयार आहे. तुम्ही हा सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा दह्याबरोबर नुसता जरी खाल्ला तरीही छान लागतो. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.